मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा अकरा महिन्याचा कार्यकाळ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा अकरा महिन्याचा कार्यकाळ
वाढलाच पाहिजे. वाढलाच पाहिजे.
प्रशिक्षणार्थ्यांना अकरा महिन्याचा कायमस्वरूपी रोजगार अरे मिळत कसं नाही?
मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
पंचवीस हजार रुपये मानधनात वाढ पंचवीस हजार रुपये मानधनात वाढ हम सब हम सब हम सब हम सब इन्कलाब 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 अरे हमारी मांगे पूरी करो.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. एक है. एक है. एक है. एक है. जिंदाबाद. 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 वरना खुर्ची खाली करो.
अरे हमारी मांगे पूरी करो.
वरना खुर्ची खाली करो.
अरे हमारी मांगे पूरी करो.
वरना खुर्ची खाली करो.
अरे हमारी मांगे पूरी करो.
वरना खुर्ची खाली करो.
आज बेमुदत आमरण उपोषणाचा बारावा दिवस. आज सर्वत्र मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये धुलिवंदनाची सुट्टी आहे. आज मुंबई शहर आणि या आझाद मैदानामध्ये सुद्धा स्मशान शांतता आहे. सर्व मुंबईकर आज रंग खेळण्यामध्ये व्यस्त आहेत. तरी पण आम्ही जो संकल्प केला आहे की या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. त्यानुसार आज आम्ही धुलिवंदनाचं सुद्धा या आझाद मैदानामध्ये आम्ही एकमेकांना रंग लावून आम्ही धुळवड पण साजरी केलेली आहे. आणि या धुलिवंदनाच्या आपल्या सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि प्रशिक्षण प्रशिक्षित बांधवांनो, सतरा तारखेला सकाळी दहा वाजता नऊ ते दहाच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातून किमान पन्नास हजार प्रशिक्षणार्थी या आझाद मैदानावर लोटले पाहिजेत आणि या सरकारचं नाक दाबून तोंड उघड उघडलं पाहिजे. यासाठी चला मुंबई, चला मुंबई, चला मुंबई. धन्यवाद.